आज बी कॅबिन रोडला असलेली आर्या गुरुकुल ही एक शाळा नाही, शाळा नसून म्हणजे शाळा म्हणता येणार नाही हिला, एक संस्कारधाम जसं असतं ना की ज्या ठिकाणी स- पूर्ण आपल्या जीवनाचे संस्कार मुलांवरती दिल्या जातात आणि तसे ते मुलं घडतात. इन शॉर्टमध्ये संस्कारिक मुलं या ठिकाणी घडतात असं प्रॅक्टिकली आज बघायला भेटलं आहे आर्या गुरुकुल शाळेमध्ये. कारण आपण पाहतो की प्रोग्राम हा होता एक ज्युनियर के जी मुलांचा ॲन्युअल डे फंक्शनचा प्रोग्राम होता. म्हणजे हार्डली त्यांचं वय तीन चार वर्ष. आपण सुद्धा प्रत्यक्षदर्शी आहात, मुलांचं वय तीन चार साडेचारच्या रेंजमध्ये होतं, परंतु त्यांचं ते स्टेजवरती येणं, त्यांचं बोलणं आणि बोलणं म्हणजे एक ते दोन शब्द नाही, कंटिन्यू फ्लुएंट इंग्लिशमध्ये, मराठीमध्ये, म्हणजे जे काही आपली मातृभाषा आहे महाराष्ट्रातली ती तर आहेच, परंतु आता जे आपण एज्युकेशन बघतोय की जसजसं डेव्हलपमेंट आणि पूर्ण सिस्टमच आपली डेव्हलपमेंटच्या दिशेने जात आहे, कॉम्पिटिशन खूप वाढलेले आहेत, त्याच्यामुळे थोडंफार इंग्रजीचं शिक्षणसुद्धा आवश्यक झालेलंच आहे, मराठीचा आपला मेन हे धरून. पण त्यामध्ये ह्या ज्या छोट्या छोट्या मुलांनी, तीन ते चार वर्षाच्या मुलांनी आज काही दाखवलं खरोखर म्हणजे शाळांचे ते एफर्ट, टीचर लोकांची मेहनत या ठिकाणी प्रत्यक्ष बघायला भेटली. कारण आपल्याला समजते की आपण बारावी ग्रॅज्युएशन झाल्यानंतर आपल्याला पूर्ण एक चार ते पाच लाईनसुद्धा इंग्लिशच्या त्यावेळेस ब- बोलणं मुश्किल होतं. आणि आता ही एक चार वर्षाची मुलगी चिमुकली, तिने प्रोग्रामचा एंडिंग या ठिकाणी तिने केलेला आहे. एवढी अप्रतिम आणि सुंदर ती बोलली, आज तीन साडेतीन चार मिनटं ती मुलगी बोलली. सो अगदी कौतुकास्पद आहे आर्या गुरुकुल शाळेचं संपूर्ण प्रिन्सिपल साहेब, त्यांचे ते एफर्ट्स, त्यांचे टीचर, संपूर्ण टीम्स, म्हणजे ज्यांना लहानपणापासून आपण म्हणतो ना की बाबा जसं आपण म्हणतो की M I D C, M I D C काय करते तर हे it's the समाजाला आणि कंट्रीला नाही का इकॉनॉमिकली डेव्हलप करते. तर तसं ही शाळा जी आहे आर्या गुरुकुल जी आहे ही आपल्या समाजाला आणि ह्या आपल्या पिढींना, जनरेशनला डेव्हलप करते आणि हे फार सिंहाचा वाटा आहे.